पाहत आहात N G T V world live आणि आज आपण पाहणार आहोत अशी एक धक्कादायक घटना जी सोशल मीडियाच्या सोशल मीडियाच्या अतिवापराचे भीषण परिणाम दाखवते. सोलापूरमध्ये एका तरुणाने इंस्टाग्रामवर ओळख वाढवून अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. त्यानंतर तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर गंभीर असे अत्याचार केले. या प्रकरणात कोर्टाने जबर निर्णय घेत आरोपीला मरेपर्यंत जन्मठेप आणि सतरा हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. आरोपीचं नाव आहे रोहित बनसोडे, बापूजी नगर, सोलापूर. या केसची सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश सूरज केंद्रे यांच्या कोर्टात झाली आणि त्यांनी आरोपीला शिक्षा सुनावत एक ठोस उदाहरण समाजासमोर ठेवले. फक्त एवढंच नाही, पीडितेला पळवून नेण्यास मदत करणाऱ्या दुसऱ्या आरोपीलाही तीन वर्षाचा सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरची ओळख कधी खरं प्रेम असतं तर कधी जीव घेणं जाळं. अशा घटनांनी समाजाला हादरवून सोडलं आहे. N G T V world live news चॅनलच्या वतीने आम्ही सांगू इच्छितो, सावध रहा, सतर्क रहा आणि जर तुम्हाला अशा प्रकारचं काही जाणवलं तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करा.